नमस्कार. आजचे पंचांग आणि राशी भविष्य सात जानेवारी मंगळवार वीसशे चो पंचवीस या भागात आपणा सर्वांचे स्वागत. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. आज अभिनेत्री रीना रॉय यांचा वाढदिवस आहे, यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रसिद्ध लेखिका शोभा डे यांना देखील वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या आरोग्य टिप्स. रोग जव खाण्याचे फायदे. रोग प्रतिकारक शक्ती मजबूत करते, पचनसंस्था मजबूत ठेवते, केस निरोगी आणि चमकदार ठेवतात, त्वचा निरोगी ठेवण्यास मदत होते, हाडांच्या आजारांचा धोका कमी होतो. आज दुर्गाष्टमी, दुर्गाष्टमीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. panchang panchang म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण, सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त तसेच इतर गोष्टींबाबत माहिती पंचांगात दिलेली असते. चला तर आता आपण दिनांक सात जानेवारी वीसशे पंचवीस दिन मंगळवार शकसंमत एकोणीसशे शेहेचाळीस क्रोधी नाम काय दर्शवते ते बघूया. सूर्योदय सकाळी सात चौदाला, सूर्यास्त संध्याकाळी सहा सोळाला, चंद्रोदय दुपारी बारा एकतीसला, तर चंद्रास्त जानेवारी आठला सकाळी दीड वाजता. मास पौष पक्ष शुक्ल, तिथी अष्टमी संध्याकाळी चार सव्वीस पर्यंत, त्यानंतर नवमी तिथी सुरू होणार. नक्षत्र रेवती संध्याकाळी पाच पन्नास पर्यंत, त्यानंतर अश्विनी नक्षत्र सुरू होईल. योग शिव रात्री अकरा सोळा पर्यंत, करण बव दुपारी चार सव्वीस पर्यंत, त्यानंतर बालवकरण सुरू होईल. चंद्रराशी मीन जी संध्याकाळी पाच पन्नास पर्यंत आहे, नंतर मेष राशी सुरू होणार. सूर्यराशी धनु, सूर्य नक्षत्र पूर्वाषाढा. शुभ समय brahmamuhurtha सकाळी साडेपाच ते सहा बावीस, विजय मुहूर्त दुपारी दोन पस्तीस ते तीन एकोणीस, गोधूली मुहूर्त संध्याकाळी सहा चौदा ते सहा चाळीस. या घरात या काळात घरात केर कचरा काढणे, जेवण करणे, झोप घेणे वर्ज्य असते. लक्ष्मीची कृपा राहण्याकरिता या गोष्टी कटाक्षाने पाळाव्यात. अशुभ समय राहुकाळ दुपारी तीन एकतीस ते चार त्रेपन्न, गुलिक काळ हा देखील अशुभ समय दुपारी बारा पंचेचाळीस ते दोन आठ, यमगंड हा देखील अशुभ समय संध्या सकाळी नऊ एकोणसाठ ते अकरा बावीस पर्यंत. ऋतू शिशिर, अयन उत्तरायण, दिशाशूल उत्तर उत्तर दिशेला जाणे टाळावे, अन्यथा कार्यात अडथळे येण्याची शक्यता. चला तर आता आपण सात जानेवारी मंगळवार वीसशे पंचवीस म्हणजे आजचे राशी भविष्य मेष ते मीन काय दर्शवते ते बघूया. सुरुवात करूया मेन राशी मेष राशीपासून. कामाच्या ठिकाणी तुमचा प्रभाव कमी होईल. एखाद्याच्या चिथावणीवर प्रतिक्रिया देणे टाळा. एखाद्या प्रिय व्यक्तीवर तुम्हाला अचानक राग येऊ शकतो. मनात विचारांची भरभराट होईल. एखादी महत्त्वाची वस्तू हरवण्याची शक्यता आहे. पैसे गुंतवण्यापूर्वी योग्य सल्ला जरूर घ्या. वृषभ राशी, व्यावसायिक प्रवासातून उत्कृष्ट लाभ मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या कर्तृत्वावर तुम्ही समाधानी असाल. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी उत्तम दिवस आहे. तुमचा आत्मविश्वास वाढेल. संध्याकाळी काही मोठी कामे पूर्ण होऊ शकतात. तिसरी राशी मिथुन. तांत्रिक क्षेत्राशी संबंधित लोकांची स्थिती मजबूत असेल. शेअर मार्केटमधून तुम्हाला फायदा होईल. धार्मिक कार्यक्रमात सहभागी होऊ शकता. आज तुम्ही ऑफिसमधील सहकार्याचा खूप प्रभाव पाडाल. समस्या दूर होईल. खर्चावर नियंत्रण ठेवा. समाजात तुमची कीर्ती वाढेल. चौथी राशी कर्क. तुम्ही नवीन मित्र बनवू शकता. जुने कर्ज फेडण्यासाठी वेळ चांगली आहे. तीर्थयात्रेचे नियोजन कराल. वाद मिटवण्यासाठी वेळ चांगला आहे. तुमची संगत चांगली राहील. सिंहराशी पाचवी रास. तुम्ही तुमचे जोडीदारासोबत चांगले वागले पाहिजे. सासरच्यांबद्दल चिंता राहील. तुमच्या देहाबाबत काळजी वाटेल. तुमच्या कामाचा ताण वाढेल. तुमच्या वागण्यात लवचिक राहा. गूढ विषयांमध्ये तुमची आवड वाढेल. सातवी रास सहावी रास कन्या. संपूर्ण दिवस तुमचा अनुकूल असेल. तुम्हाला खूप मेहनत करावी लागेल. अनोळखी व्यक्तीसोबत फारसे सामील होऊ नका. तुमचे उत्पन्न वाढू शकते. ऑफिसमध्ये तुमचे अधिकार वाढतील. घरी पाहुण्यांचे आगमन होऊ शकते. वैवाहिक जीवन आनंदात जाईल. सातवी रास तुळा. नवीन तंत्र आणि कौशल्ये शिकू शकतात. प्रेमसंबंधामध्ये विभक्ततेची भावना निर्माण होऊ देऊ नका. विद्यार्थ्यांनी अभ्यासाबाबत अनुभवी व्यक्तींचा सल्ला घ्यावा. तुम्ही संयम राखला पाहिजे. वरिष्ठ अधिकारी तुमच्यासाठी अनुकूल असतील. प्रेम संबंधांमध्ये मधुरता वाढेल. त्यानंतर वृश्चिक रास. तुम्ही तुमचा आहार शुद्ध ठेवा. भागीदारीत काम सुरू करू शकता. ध्यान आणि ध्यान करा. तुम्ही तुमच्या जोडीदारासाठी खरेदीला जाऊ शकता. जुन्या कटू अनुभवातून शिकायला पाहिजे मिळेल. मुलांच्या भवितव्याची चिंता राहील. धनु नववी रास. अपूर्ण कामे पूर्ण करण्याचा दबाव राहील. तुमचे अनुभव मित्रांसोबत शेअर कराल. स्वभावाने स्वार्थी असणे टाळा. बेरोजगारांना नोकरीत नवीन संधी मिळू शकते. सरकारी नोकरीत काम करणाऱ्या लोकांना थोडी अस्वस्थता जाणेल. वाईट संगतीमुळे नुकसान होण्याची शक्यता. मकर राशी दहावी रास. नोकरीत तुमच्यावर कामाचा महत्त्वाचा ताण येऊ शकतो. काम वेळेवर पूर्ण झाल्यास मन प्रसन्न राहील. सहकार्यांशी चांगले संबंध ठेवा. नशिबाची साथ मिळेल. प्रलंबित कामे पूर्ण झाल्यावर आनंद वाटेल. धार्मिक कार्यक्रमात सहभागी होऊ शकता. कुंभराशी अकरावी रास. सहकाऱ्यांशी सुसंवाद साधण्यात काही अडचणी येईल. मुलांवर राग येऊ शकतो. वाद टाळावेत. पुराव्याशिवाय बोलू नका, अन्यथा तुमची थट्टा होऊ शकते. लोक तुम्हाला अनाठाई सल्ला देण्याचा प्रयत्न करतील. संध्याकाळी तुमच्या जोडीदारासोबत चांगला वेळ घालवायला मिळेल. बारावी रास मीन रास. नोकरीच्या ठिकाणी मान सन्मान मिळेल. व्यवसायात परिस्थितीत अनुकूल राहील. प्रेम संबंधात गोडवा राहील. पर्यटनाचे नियोजन करणार. घरात पाहुणे येऊ शकतात. तुमचे छंद पूर्ण करण्यास तुम्हाला रस असेल.
एवढे बोलून मी माझा व्हिडिओ इथंच थांबतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा विनंती. माझा जानेवारी महिन्याचा राशी भविष्य, मासिक राशी भविष्य, महिन्याचा राशी भविष्य मी प्रदर्शित केला आहे रविवारीच, तो तुम्ही अवश्य बघावा, त्यातून तुम्हाला नक्कीच फायदा होईल. एवढे बोलून माझा व्हिडिओ इथेच थांबतो. धन्यवाद. Thank you, thank you, thank you.